बघा, एकाठिकाणी काही चार चाकी व काही तीन चाकी वाहने उभी आहेत. प्रत्येक वाहनासोबत 2 माणसं उभी आहेत. तर सर्व वाहनांच्या चाकांची एकूण संख्या 83 असून माणसांची संख्या 46 आहे. तर तीन चाकी व चार चाकी वाहने अनुक्रमे किती, असा प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. या प्रश्नाला कुठलंही सूत्र समीकरण न वापरता सुद्धा आपण या प्रश्नाच्या उत्तराप्रत जाऊ शकतो. मित्रांनो, इथं एकूण माणसांची संख्या 46 दर्शवली आणि प्रत्येक वाहनासोबत 2 माणसं उभी असं गणित म्हणते, म्हणून भागीला 2 करा. हे एकूण माणसं लक्षात घ्या आणि हे प्रत्येक वाहनासोबत किंवा वाहनाजवळ उभी असलेली माणसं. हा भाग दिला म्हणजे आपल्याला एकूण वाहन किती हे कळते. लक्षात आलं तुमच्या? हा भाग जातो सर 23 न, याचा अर्थ तिथं 23 वाहनं उभी आहेत. या मिळालेल्या 23 उत्तरावरून आपण 9 14, उदाहरणार्थ 3 चाकी वाहनं 9, 4 चाकी वाहनं 14, या 3 चाकी वाहनाला 3 पाय, 4 चाकी वाहनाला 4 पाय, हा गुणाकार 27, हा गुणाकार 56, ही बेरीज म्हणजे चाकांची संख्या किती हो 83, 7 6 13 1 6 2 8. इथं गेस, अनुमान, तर्क या गोष्टीचा अवलंब केला तर इथंच गणित संपा लागलं, परंतु तरी सुद्धा तुमच्या माहितीस्तव लक्षात घ्या मित्रांनो, लक्ष द्या. इथं आता 3 चाकी आणि इथं लिहा 4 चाकी.
प्रस्तुत ठिकाणी 3 चाकी वाहनं एक्स आहेत, 4 चाकी वाहनं वाय आहेत असं गृहीत धरून आता एकूण तिथं उभ्या असल्या वाहनांची संख्या गवसली 23, हे समीकरण 1 तयार झालं. आता इथं चाकांची संख्या सुद्धा सांगितली, म्हणून चाकांच्या संख्येचं समीकरण कसं तयार करायचं सर? 3 चाकी वाहनं म्हणजे याला 3 चाकं, 4 चाकी वाहनं म्हणजे या वाहनाला 4 चाकं, गुणीला 3 गुणीला 4 घेत समीकरण तयार करा. 3 गुणीला एक्स 3 एक्स अधिक 4 गुणीला वाय 4 वाय, समोर चाकांची संख्या किती हो सर? 83. हे समीकरण दुसरं मिळालं. मित्रांनो लक्ष द्या, आता काय करायचं? आता समीकरण 1 ला 3 ने गुणू. हे जे समीकरण 1 आहे या समीकरण 1 ला 3 न गुणा, म्हणजे 3 गुणीला एक्स 3 एक्स, 3 गुणीला वाय 3 वाय सर आणि 3 गुणीला 23 69 हे नवीन तिसरं समीकरण मिळालं. करायचं काय आता पुढं काय करायचं सर? आता मित्रांनो लक्ष द्या, आता समीकरण 2 मधून समीकरण 3 वजा करा किंवा करू. समीकरण 2 इथं मांडा, जसं की 3x अधिक स्वरूपात 4y बराबर 83 हे समीकरण 2. यामधून समीकरण 3 नुकतंच तुर्तास मिळालेलं 3x अधिक 3y बराबर 69 हे तिसरं आताच मिळालेलं नवीन समीकरण. यांची फक्त काय करा, वजाबाकी करा. इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह. ओके, इथं वजा कसं, अधिक गुणीला वजा वजा. इथं 3x 3x गायब होतात, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा संख्या जर सारख्या असतील तर दोन्ही संख्यांचा लोप. इथं 4y मधून 3y गेले, उत्तर y आलं आणि ही वजाबाकी काय हो तर 14. लक्षात घ्या, 14 ही y ची किंमत. Y चार चाकी वाहनांसाठी गृहीत धरलेलं चलपद. वाटल्यास थोडासा आता एवढा वेळ गेला, थोडासा आणखीन वेळ जाऊन द्या आणि गणित पक्क लक्षात घ्या. हे 3 चाकी, हे 4 चाकी.
तीन चाकी वाहनासाठी चलपद एक्स, चार चाकी वाहनासाठी चलपद वाय वापरलं. या वायची किंमत आली 14. तिथं 14 वाहनं आहेत जे की चार चाकी आहेत. आता समीकरण 1 मध्ये मिळाल्या वायची किंमत मांडू. यक्स अधिक 14 बराबर 23, यक्स बराबर 23 कडे जाताना 14 वजा, मित्रांनो ही वजाबाकी 9, म्हणजे 9 तीन चाकी आणि 14 चार चाकी वाहनं तिथं उभी आहेत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. मेंढ्या मेंढपाळ, डोकी पाय, गाई गुराखी आणि हेंडल चाक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.